देशामध्ये किंवा कुठं ठेवा, औरंगाबादमध्ये ठिणगी पडली तर त्याचं हे लक्षात ठेवा. या ठिकाणी सुभेदारी विश्रामगृह ही महत्त्वाची बैठक या ठिकाणी काही आमचे प्रमुख जे काही नेते आहेत यांना बोलवून आजची ही जी बैठक बोलवण्यात आलेली, या बैठकीचा मेन उद्देश की गेल्या तीन दशकाहून आम्ही या फुलेशाहू आंबेडकर चळवळीमध्ये काम करत आहोत आणि काम करत असताना अनेक चढउतार या चळवळीच्या माध्यमातून आम्ही बघितलेले आहेत. अनेकांना न्याय देण्याचं काम या चळवळीच्या माध्यमातून करण्यात आलेलं आहे. खऱ्या अर्थाने नामांतराची चळवळ या भूमीतून आपली सुरुवात झालेली आहे आणि महाराष्ट्र सेना ही दोन हजार सोळाला आम्ही या ठिकाणी या औरंगाबाद शहरामध्ये स्थापन करण्यात आली होती आणि त्या अनुषंगाने गेली सात वर्ष महाराष्ट्र सेना हे संपूर्ण महा राज्यामध्ये कार्यरत होती आणि आता कुठेतरी असं वाटायला लागले की रिपब्लिकन चळवळ जी होती आपली ती कुठेतरी महाराष्ट्रामध्ये म्हणजे संपत चाललेली, नाहीशी होत चाललेली, म्हणजे जशी आक्रमक रिपब्लिकन चळवळ होती ती आता कुठे दिसायला तयार नाही. म्हणून आम्ही सर्वांना ही आमची दुसरी बैठक आहे आणि असा विचार केला आहे की एकदा परत रिपब्लिकन चळवळ ही जी मुख्य स्रोत आहे या मुख्य प्रवाहामध्ये रिपब्लिकन चळवळीच्या नावाने आम्ही परत एकदा या माध्यमातून सर्वच कार्यकर्ते पदाधिकारी या रिपब्लिकन चळवळीला पुनर् दिवस आणायचे असेल आणि जिवंत ठेवायचे असेल स्वाभिमानाने, तर आम्ही परत एकदा या ठिकाणी कार्य करण्यासाठी ही बैठक बोलवण्यात आली होती. आणि पुढील बैठक जी राहणार आहे त्यामध्ये आम्ही आमच्या महाराष्ट्र सेना हे नाव बदलून आमच्या ज्या रिपब्लिकन चळवळीच्या संबंधित असलेलं जे काही नाव आहे ते नाव येणाऱ्या पुढच्या याच्यामध्ये आम्ही फायनल करणार आहोत. या कार्यक्रमाला संपूर्ण राज्यभरातील कार्यकर्ते पदाधिकारी उपस्थित राहणार आहेत.